नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी ब्रेकिंग न्यूज, आपल्यासाठी महत्त्वाची बातमी ना. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरामध्ये तूर बाजारभावामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला जर बघितलं तर अकोल्यामध्ये सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट मार्केटचा तूर बाजारभावाचा आढावा सविस्तर घेऊया. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव अकोला, कारंजा, वाशिम सात पाचशे, सात सहाशे, सात चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहे. महत्व महत्त्वाच्या शहरांमध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात घटायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट मार्केट रेट काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट, तीन हजार चारशे साठ क्विंटलची आवक या ठिकाणी चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. सात हजार ते सात हजार पाचशे पन्नास रुपये नागपूर मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे सत्तर ते पंच्याहत्तर रुपये नागपूर मार्केटमध्ये आपल्याला बाजारभाव बघायला मिळतो. त्यानंतर अमरावती मार्केट सहा हजार चारशे छप्पन्न क्विंटल एवढा आवक या अमरावती मार्केटमध्ये आहे. सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. त्यानंतर अकोला सोळाशे अठ्ठावीस क्विंटल आवक आले आहे. पाच आठशे ते सात पाचशे नऊ सात पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोलामध्ये सर्वाधिक दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल आपल्याला आज बघायला मिळाला आहे. त्यानंतर कारंजा मार्केट सोळाशे पंचवीस क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे तीस रुपये कारंजा येथील लेटेस्ट तूर मार्केट आजचा तूर बाजारभाव बहात्तर रुपये सरासरी बाजारभाव. लातूरमध्ये सुद्धा आज चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. आता सध्या पावसाचं वातावरण तयार झाले आहे, म्हणजेच मोठ्या प्रमाणात शेतकरी विक्रीस सुरुवात झाली आहे, परंतु बाजारभावसुद्धा आता वाढायला सुरुवात झाली आहे. हिंगणघाट चार सहाशे त्रेपन्न सहा हजार ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बार्शी सहा हजार आठशे, पैठण सहा हजार सातशे ऐंशी, कारंजा सात दोनशे, हिंगोली सात दोनशे, मुरुम सहा आठशे, लातूर सात दोनशे, अकोला सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल लाल तूर बाजारभाव. अमरावती जो आहे सात तीनशे, मूर्तिजापूर सात दोनशे, तसेच चाळीसगाव सहा तीनशे, अमळनेर सहा दोनशे, वाशिम मानसिंग सात शंभर, हिंगणघाट सात चारशे, नागपूर सात पाचशे, चिखली सात दोनशे, तेल्हारा सात दोनशे, मेहकर सात हजार, नांदगाव सहा आठशे, चांदूर रेल्वे सात शंभर, भद्रावती सहा पाचशे, कळंब सहा नऊशे, दुधनी सात शंभर, वैजापूर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, काटोल सहा आठशे, छत्रपती संभाजीनगर सात हजार, चांदूर रेल्वे सात दोनशे, औरत शहाजानी सात हजार शंभर रुपये, काटोल सहा हजार आठशे, बीड सहा हजार सहाशे पंचावन्न, करमाळा सात हजार, देऊळगाव राजा सहा सहाशे, औरत शहाजानी सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये सरासरी सत्तर पंच्याहत्तर शहात्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला आज तुरीचा पाहायला मिळतो. लेटेस्ट तूर मार्केट रेट, सोयाबीन मार्केट रेट, हरभरा कापूस बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास आपण कुठून व्हिडिओ बघत आहात कमेंटमध्ये सांगा.